स्मार्ट गृहिणींसाठी लक्षात ठेवण्यासारख्या स्मार्ट टिप्स. 1. घरातील साफसफाईचे सर्वात कठीण जागांपैकी एक म्हणजे सिलिंग फॅनच्या ब्लेडवर साचलेली धूळ आणि घाण साफ करणे. याची स्वच्छता राखण्यासाठी आपण जुन्या उशीचे कव्हर घेऊन त्यात सिलिंग फॅनची ब्लेड टाका आणि ते घासून पुसा. त्यामुळे उशीच्या आवरणातून घाण पडून पलंग व फरशी स्वच्छ राहील आणि इतर ठिकाणी घाण पसरणार नाही. 2. पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जास्त होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकनी पोट शेकावे. तसेच अननस आणि पपई देखील खाल्ल्याने पोटदुखीचा त्रास कमी होतो. 3. पावसाळ्यामध्ये दमट वातावरण असल्यामुळे घरातील कांद्यांचा कुबट वास येतो. अशावेळी जेव्हा कडक ऊन असते त्यावेळेस कांद्यांना उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळवावेत, म्हणजे कांद्यांचा कुबट वास निघून जातो. 4. किचन सिंक किंवा बेसिन नेहमी चकचकीत ठेवणे खूप अवघड असते. खरकट्या भांड्यामुळे ही जागा लवकर चिकट दिसू लागते. यासाठी उत्तम उपाय म्हणजे लिंबाची साल. वापरलेली लिंबाची साल फेकून देण्याऐवजी त्याने किचन सिंक साफ करू शकता. नेहमी लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर शिंपडून स्वच्छ करा. सिंक लवकर चमकू लागेल आणि मेहनत पण कमी करावी लागेल. 5. जवळजवळ प्रत्येकजण लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर वापरतो, पण त्याच्या कीबोर्डवर साचलेल्या घाणीकडे फार कमी लक्ष दिले जाते. जर तुमचा कीबोर्ड खराब झाला असेल आणि त्यावर धूळ जमा झाली असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी कॉटन बड्स वापरा. हे सर्व कीबोर्ड स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. 6. अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकताना ते बरेच आकसतात आणि लहान होतात. त्यांना इस्त्री करणे खूप कठीण आहे. या समस्येपासून सुटका हवी असेल तर ड्रायर चालवताना त्यात बर्फाचे तुकडे टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाही. 7. ओव्हनमध्ये विविध प्रकारचे अन्न शिजवल्याने आणि गरम केल्याने त्यातून दुर्गंधी येऊ लागते. या वासापासून सुटका हवी असेल तर एका भांड्यात लिंबाचा रस पाण्यात मिसळा. सुमारे 10 मिनिटे ते ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमध्ये सर्व वास निघून जाईल. 8. वेळोवेळी बेडशीट, उशीची कव्हर्स, पडदे धुतल्याने घरात स्वच्छता राहते, तसेच घरातील वातावरणही प्रसन्न राहते. 9. आजकाल पाळीव प्राणी पाळणे फॅशन बनले आहे, पण जेव्हा त्यांचे केस पडतात तेव्हा ते खूप घाणेरडे दिसतात. जर तुमच्या पलंगावर आणि सोफ्यावर पाळीव प्राण्यांचे केस अडकले असतील तर ते स्वच्छ करण्यासाठी जुना सॉक्स वापरा. हे मोजे सहजपणे केस पकडतील आणि स्वच्छ करण्यास मदत करतील. 10. टीव्ही स्क्रीन स्वच्छ करण्यासाठी सामान्य कपड्याऐवजी मायक्रो फॅब्रिक टॉवेलचा आपण वापर करू शकतो. तसेच आपण स्क्रीन सॉफ्टनरमध्ये भिजवूनही स्वच्छ करू शकतो. 11. काचेचे टेबल, दरवाजे, खिडक्या आणि आरसे साफ करण्याचे असल्यास एका भांड्यात फॅब्रिक सॉफ्टनर पाण्यात मिसळा. त्यानंतर या पाण्यात साफ करणारे कापड बुडवा आणि साफसफाई सुरू करा. तसेच ते कोरड्या कपड्याने सुद्धा पुसून घ्या. 12. घरातील झुंबर दिवे अधिक नाजूक असल्यामुळे त्यांची स्वच्छता राखणे कठीण असते, परंतु ते साफ करण्यापूर्वी क्लब बंद करा किंवा काढा. त्यानंतर फॅब्रिकचे हात मोजे घालून आणि पाण्यात मायक्रोफायबर टॉवेल भिजवून हळूहळू स्वच्छ करा. 13. खिडकी आणि दरवाजांच्या जाळीवर वारंवार धूळ साचत असेल तर त्यासाठी स्टीलच्या ब्रशच्या मदतीने खिडकी आणि दरवाजाच्या जाळी घासून घ्या.
असे केल्याने जाळीतून धूळ निघून जाईल. त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. वरील दिलेल्या नवीन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.